नमस्कार. इथे मीरा आणि सत्या रूममध्ये बोलत असतात, तर इथे निरूपाही नुसती बाहेर कटकट करत असते. आता तेवढा तिथे सुधाकर गायकवाड येतात आणि निरूपाची कटकट ऐकत असतात. निरूपा म्हणत असते, ही पनवती आणि डबल पनवती जेव्हापासून माझ्या घरात आलेत ना तेव्हापासून माझ्या घराची पूर्ण वाटच लागली आहे. घरात एक काही धड होत नाही, त्यांचा पायगुणच चांगला नाही. हे दोघं या घरात नसते राहत ना तर बरं झालं असतं. या दोघांमुळेच ना या घरावर नुसती संकटं येत आहेत. या दोघांमुळेच या घरावर ही परिस्थिती आली आहे. खरंच हे दोघं या घरात नाही राहायला पाहिजे. कधी या घरातनं जातील ना याचीच मी वाट बघते. आता सुधाकर गायकवाड हे सगळं ऐकतात आणि त्यांना राग येतो. ते येऊन निरूपाच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, निरूपा काय बोलतेस तू हे? तुझं तरी तुला कळतंय का? अगं सत्यजित आणि मीरा या घरचे आहेत आणि ते या घरचेच कायमचे राहणार. तू कितीही त्यांना काही बोलस ना तरीही दोघे या घरासाठी खूप काही करतात. तुझा तो बबड्या आणि बबडी एवढं काही करत नसतील एवढं दोघंही करतात. तरीसुद्धा तू सत्यजित आणि मीराला कसं असं बोलू शकतेस? अगं हे घर वाचवण्यासाठी या मीराने किती काय काय केलं आहे, सत्यजितने सुद्धा, आणि त्या पंकज आणि तुझ्या देविकाने काय केलं सांग ना. घरात एक तो पैसा देत नाही, घरचं सगळं सत्यजितच भागवतो, तरीसुद्धा तू सत्यजितला नावं ठेवतेस. कशी आई आहेस का तू? उलट तुला त्याचा अभिमान वाटला पाहिजे, पण नाही, तू प्रत्येक वेळी त्यांना नावच ठेवत असतेस. तेवढ्यात तिथे मीरा, सत्यजित, पंकज आणि देविका येतात. तेव्हा मीरा म्हणते, जाऊ दे बाबा, अहो बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे, कितीही काही बोललं ना तरीसुद्धा काही उपयोग नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, ए तू कोण आहेस ग मला बोलणारी? तू गप्पा बस, तू जास्त बोलू नकोस. तेव्हा पंकज आणि देविका म्हणतात, बरोबर आहे मम्मा, तुझं बरोबर आहे, तू अगदी बरोबर बोलतेस, या दोघांमुळेच आपल्या घरावर संकट येतात. तेव्हा सुधाकर गायकवाड जोरात ओरडतात, पंकज गप्पा बस, आता निरूपा झाली, आता तू सुद्धा. कोणीही काहीही सत्यजित आणि मीराला बोलायचं नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, बाप अरे या मूर्खांना सांगून काही उपयोग नाही, त्यांना ना फक्त त्यांचंच पडलेलं असतं, बाकी त्यांना कोणाचंही घेणं देणं नाही. सोड ना, तू कशाला त्रास करून घेतोस बाप, सोडून दे, तू या मूर्खांच्या नादी लागू नकोस, चल बाप जेवायला चल. आणि मीरा लगेच त्यांना जेवायला घेऊन जाते आणि तिघंही जेवायला बसतात. निरूपा पंकज आणि देविकाला विचारत सुद्धा नाही. आता सत्यजित म्हणतो, बाप तू कोणतंही टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना. त्या निरूपाच्या बोलण्याकडे तर तू अजिबात लक्ष देऊ नकोस. ती बाई कशी आहे हे मला चांगलंच माहीत आहे. तिने कधीच माझ्यावर प्रेम केलं नाही. लहानपणापासून ती माझा रागरागच करत आली आहे, त्यामुळे मला आता काही वाटत नाही. त्यामुळे तू सुद्धा त्याची अजिबात काळजी करू नकोस. तू अगदी खा पी आणि एकदम व्यवस्थित राहा, टेन्शन कसलंही घ्यायचं नाही. मीरा म्हणते, हो बाबा, हे बरोबर बोलतायत, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही आहोत ना, सगळं नीट करू. आता सत्या आणि मीराने सगळी परिस्थिती व्यवस्थित हँडल केलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.